नमस्कार, आज मी बनवते अंड्याची पोळी. त्यासाठी मी ही अंडी घेतली आहेत. हा कांदा कापून घेतलाय, हा कांदा बारीक चिरून घेतलाय. ही मिरची आहे बारीक कापून घेतलेली, हे मीठ आहे आणि ही हळद आहे. आणि ही 4 अंडी घेतली आहे आणि ही कोथिंबीर आहे. आता पोळ्या करायला घेते. त्यासाठी हे अंड फोडायला घेतलं. हे बघा, हे अंड फोडून घेणार आणि हे ग्लासात असं थोडा कांदा, थोडी मिरची, थोडं मीठ आणि थोडी हळद. आता वरून थोडी कोथिंबीर टाकणार आणि सगळं एकत्र करून आणि हे चांगलं एकत्र फेटून घेते. फॅन घेतलाय आणि फॅनवर पहिलं तेल टाकून घेणार. अंडा मी फॅनवर, हे बघा, तसंच आता हे मी कांदा टाकणार, मिरच्या, मीठ आणि हळद आणि कोथिंबीर. हे अंड एकत्र मी फेटून घेणार आहे. हे बघा, एक जीव करून घ्यायचं, असं काढून घेणार आहे. हे बघा, छानपैकी झालेली आहे ही बघा. थोडं तेल टाकायचं, फिरवून घ्यायचं आणि चांगलं फेटायचं. त्यावर चांगलं असं परतून घ्यायचं.
छानपैकी असं परतून घ्यायचं. अशा छानपैकी पोळ्या काढायच्या. मी ही रेसिपी बनवली आहे अंड्याच्या पोळीची. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.